एक परिवार होता जो की पुणे एम I D सीमध्ये राहत होता आणि त्या परिवारामध्ये काही असं घडलं ज्या घटनेने त्या परिवाराला ते शहर सोडावं लागलं, ती एम I D C सोडावी लागली. त्यांना परत त्यांच्या गावाकडं जावं लागलं. तसं तर त्यांची गावाकडे शेती होती एक दीड एकर, पण त्यांनी ठरवलं होतं जी शेती आहे ती सख्या भावाला वाहण्यासाठी द्यायची आणि आपण पुण्यामध्ये काम करून थोडाफार पैसा कमावून पुण्यामध्ये सेटल व्हायचं. पण कोणाला काय माहीत असतं आता समोर काय होणार आहे ते. तसंच यासुद्धा परिवाराला तसंच झालं. यांना अजिबात माहीत नव्हतं की यांच्यासोबत काही वर्षानंतर काय होणार होतं आणि त्याने यांचं पूर्ण आयुष्य बदलून जाणार होतं. आता असं का झालं, कशामुळं झालं हे तर माहिती नाही, पण जे झालंय ते नक्की माहिती आहे. एक फॅमिली, ज्या फॅमिलीमध्ये तीन माणसं होते. एक मुलगी जिचं वय सोळा वर्ष आणि तिचे आईवडील. तिचे वडील पुण्याच्या एका एम I D सीमध्ये काम करायचे आणि तिची आई हाऊसवाईफ होती. आता रोजच्याप्रमाणे जे तिचे वडील होते ते कामासाठी निघले, पण आज त्यांची नाईट शिफ्ट होती आणि आज त्यांना कामावर जाण्यासाठी थोडा उशीरही झाला होता. तसंही त्या एम I D सीमध्ये त्यांना काम करून फार दिवस झाले होते, म्हणजे अनेको वर्ष झाले होते म्हणा. सहा सात वर्ष म्हणलं तरी काही अडचण नाही. तेवढ्या वर्षांमध्ये त्या कंपनीमध्ये जे सिक्युरिटी गार्ड आहेत, जे सुपरवायझर आहेत, त्यांच्यासोबत त्यांची ओळख चांगली झाली होती. थोडंफार उशीर झाला तर ते कामावर येऊ द्यायचे आणि थोडंफार लवकर जायचं म्हणलं तरीसुद्धा ते त्यांना जाऊ द्यायचे. आता यांचा पहिला दिवस होता नाईट शिफ्टचा या आठवड्यातला. यांनी आपल्या बायकोला म्हणलं की डबा बांध. यांनी आपला रुमाल घेतला, डोक्याला बांधला. बायकोनं बांधलेला डबा आपल्या जवळ असलेल्या एका थैलीमध्ये टाकला. चप्पल घातली आणि हातामध्ये एक छोटंसं काटूक घेऊन जायचे ते. जुनी माणसं, जुन्या माणसाची एक आदत आहे, कुठेही बाहेर फिरायला जायचं की हातामध्ये काठी काटोक असं सोबत घेऊन जायचे. कारण की अशी म्हण आहे, रात्रीला जर तुम्ही फिरायला जासाल तर सोबत काठी असली पाहिजे आणि जर नसली तर एखादं जनावर अंगावर आलं तर ते आवरणार नाही. तर यांचीसुद्धा तशीच आदत, हातामध्ये काठी, अंगामध्ये साधे नॉर्मल कपडे, डोक्यावर रुमाल बांधलेला, हातामध्ये जेवणाचा डब्बा आणि एक छोटीशी बॅटरी, हे सगळं सामान घेऊन हा माणूस पुण्याकडे त्या एम I D सीमध्ये निघाला जिथं तो काम करायचा. आता पहिलाच उशीर झाला होता, त्यामुळे याने ठरवलं की आपण थोडं शॉर्टकट रस्त्याने जावं. पण तो रस्ता ना जास्त चालू नव्हता. तिथली जी पण लोकं आहेत ती त्या रस्त्याने येण्या जाण्यासाठी घाबरायचे. तसं यांनाही माहीत होतं की त्या रस्त्यावर काहीतरी विचित्र होत असतं आणि काही माणसाचं असं म्हणणं होतं की त्या रस्त्यावर भूतं आहेत, हाडळी आहेत, चकवे आहेत. जे माणूस त्या रस्त्यावर गेलं त्या माणसाचं काहीही खरं नाही.
पण या माणसाने विचार केला की तसं कुठं होणार आहे, आपल्याला कधी काही दिसलं नाही, आपण एकदा दोनदा या रस्त्याने गेलो तो, म्हणून त्याने त्या गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष केलं. आता आपण एक गोष्ट करूयात, या माणसाचं नाव बाळू असं ठेवूयात. खरं तर त्यांचं बाळू नाव नव्हतं, पण आपण एक्झाम्पलसाठी बाळू नाव ठेवूयात. बाळूला वाटलं काय होणार आहे एकदा गेल्याने आणि बघूयाच काय होते ते. तसं बाळू असा धष्टपुष्ट होता, अंगामध्ये जाडजूड होता आणि अंगात जाडजूड असल्यामुळं ताकदही तेवढीच होती. बाळू त्या रस्त्याने गेला. निघाल्याच्या नंतर तिथं काही फारशी लाईट नव्हती त्या रस्त्याने, कुठं कुठं तरी लाईट होते. बाळू कणकण रस्ता काटत होता. त्याच्या चपलीचा आवाज त्याच्या कानावर येत होता. बाकी सगळीकडे शांतता होती, अंधार किर्र. ज्या किरकिऱ्या संध्याकाळी ओरडत होत्या त्यासुद्धा आता शांत झाल्या होत्या. बाळूला फक्त त्याच्या पायातल्या चपलीचा आवाज आणि त्याच्या श्वासाचा आवाज येत होता. तेवढ्यात त्याच्या कानावर अजून एक आवाज यायला लागला, जसं की मागून कोणीतरी चलत येते. बाळू थांबतो. पहिले तर बाळूला वाटलं की काहीतरी गडबड आहे. या भीतीने बाळूच्या अंगाला घाम सुटला. बाळूचं अंग थंड पडायला लागलं. बाळू हळूवार मागं वळून बघतो तर एक कुत्रा थोडा विचित्रच होता. तो एका जागावर उभा राहून बाळूकडे बघत होता. बाळूने त्याच्या पायाकडे लक्ष दिलं. त्याचे पाय नॉर्मल जसे कुत्रे असतात त्यांच्यापेक्षा काहीतरी मोठे पाय होते. नॉर्मल कुत्र्यापेक्षा त्या कुत्र्याची हाईटही मोठी होती आणि दिसायला तो थोडा विचित्र दिसत होता. त्याचा पूर्ण कलर काळा होता, पण त्या काळ्या रंगामध्ये पांढऱ्या रंगाचे चट्टे होते. आणि तो बाळूकडं बघून थोडासा असा त्रासल्यासारखा वाटत होता, जसा कुत्रा ओरडतो ना थोडा तशा प्रकारचा. तो बाळूकडं बघून थोडा थोडा असा कणायला लागला. बाळूने त्याच्याकडं थोडा वेळ बघितलं आणि त्याला आठवलं की अरे, आपण तर चुकीच्या रस्त्यावर आहोत आणि लोक म्हणतात कदाचित आपल्यासोबत पण तेच तर होत नाही ना. बाळू थोडा थरथरायला लागला. बाळूला वाटलं हे थोडं बरोबर नाही, म्हणून बाळूने ठरवलं की आपण देवाचं नाव घ्यायचं आणि कणकण आपल्या कामाशी निघायचं. हनुमानाचं नाव घेतलं, हनुमान चालिसा म्हणायला चालू केली आणि त्याला जितकं जोरात होईल तेवढ्या जोरात तो धावत गेला. धावत चलत धावत चलत धावत चलत अखेरकार त्याने ती कंपनी गाठली. कंपनीमध्ये गेला, सही मारली, सिक्युरिटीला रामराम न घालता तो आतमध्ये गेला. सुपरवायझरला सुद्धा तो बोलला नाही. सिक्युरिटी सुपरवायझर त्याच्या या स्वभावाकडे बघून थोडेसे घाबरले. यांना थोडासा डाऊट आला की बाळू नक्की त्या रस्त्याने आला असेल आणि त्याच्यासोबत असं काहीतरी झालं असेल की असं व्हायला नको हवं होतं. बाळू चुपचाप आपल्या कामाच्या जागेवर जाऊन बसला. काम करत राहू लागला. सकाळ होईपर्यंत बाळूच्या डोक्यामध्ये तेच दृश्य घुमत होतं. ते कुत्रं, त्या कुत्र्याचे पाय, त्या कुत्र्याची हाईट, त्या कुत्र्याचं कण्हणं.
आणि सगळ्यात मेन म्हणजे त्या कुत्र्याचे डोळे हिरवट हिरवट डोळे होते. हे बाळू कोणाला सांगूही शकत नव्हता आणि कोणाला काही बोलूही शकत नव्हता, कारण की बाळूला असं वाटत होतं की ही जर गोष्ट मी बाहेर सांगितली तर लोकं माझा मजाक उडवतील. त्यामुळं बाळू गप्पच राहिला. शिफ्ट सुटल्याच्या नंतर त्याचे मित्र आणि बाळू हे सगळेजण त्या कंपनीमधून बाहेर पडले आणि आपल्या घराकडे जाण्यासाठी निघाले. बाळू त्याच्या रोजच्या रस्त्याने जात होते. दोन चार मित्र सोबत ग्रुपनं ग्रुपनं जात होते सगळेजण. तेवढ्यात बाळूची नजर रस्त्याच्या कडेवर गेली, जिथं तोच कुत्रा बसलेला होता आणि तशाच प्रकारे बाळूकडं बघत होता. बाळू थांबला. त्याचा ग्रुप चलत चलत समोर गेला. त्याच्या मित्रांना कळालं की बाळू थांबलेला आहे आपला. त्याचे मित्र परत वापस आले. बाळूला म्हणले, अरे बाळू, तू तू का थांबलायस तर चाल ना, जायचं नाही का? बाळू म्हणला, अरे जायचं, पण जरा त्या कुत्र्याकडे बघा की, ते जरा विचित्र वाटत नाही का तुम्हाला? त्याचे सगळे मित्र त्या कुत्र्याकडे बघतात आणि हसायला लागतात. बाळू म्हणतो, अरे हसायला काय झालंय? अरे तो खंब्यापाशी बसलेला कुत्रा दिसत नाही का तुम्हाला? त्याचे मित्र म्हणतात, बाळू तू काय सोबत दारू आणली होतीस का? अरे एकही कुत्रा नाही इथं, जरा हा हा कर बरं, मला तुझ्या तोंडाचा वास घेऊ दे. बाळू रागा म्हणते म्हणतो, अरे मी सांगतोय ना कुत्रा बसलेला आहे तिथं, खोटं वाटते माझं, घे श्वास घे, वास घे माझ्या तोंडाचा. वास देतो, पण बाळूने दारू वगैरे काहीही पिलेली नव्हती. त्याचे मित्र म्हणतात, अरे भाऊ तिथं कोणताही कुत्रा नाही, तुला खोटं वाटते ना? तर बाळूच्या मित्रांमधला एक मित्र तिथं जाऊन चक्कर मारून बघतो आणि तो चक्कर मारताना बाळूच्या पायाखालची जमीन सरकते. कारण ज्या जाग्यावर बाळू बसली, बाळूचं तिचे जे कुत्रं होतं ते उभं होतं ना, त्या कुत्र्याच्या आतून ते माणूस आरपार झाला. हे बघितल्याच्या नंतर बाळू घाबरला. बाळू कोणालाही काही न बोलताच तडक आपल्या घराकडे निघाला. घरी गेला, हातपाय धुतले, चहा पिला आणि शांत एका जागेवर बसला. त्याची बायको कन्फ्यूज झाली की हे तर कधी आल्याच्या नंतर असे शांत बसत नाहीत, मग आज असे शांत बसलेत का? बाळूच्या बायकोने चहा वगैरे त्याला पाजल्याच्या नंतर त्याच्या जवळ येऊन बसली. त्याच्या हातात हात घेतला आणि त्याला विचारलं, कंपनीमध्ये काही झालंय का? बाळू तिच्या तोंडाकडे पाहून गप्पच होता, एकही शब्द बोलत नव्हता. त्याची बायको म्हणते, सुपरवायझर काय बोलला का? का कोणासोबत भांडणं झाले? बाळू म्हणतो, नाही, तसं काहीच नाही झालं. मग बाळूची बायको म्हणते, मग तुम्ही असे गप्प का बसलायत? रोज तुम्ही आल्या आल्या हसता खेळता, आमच्यासोबत चांगल्या प्रकारे बोलता, तुम्ही आज असे गप्प का बसलात? बाळू म्हणतो, माझ्यासोबत थोडा विचित्र प्रकार झाला ग. त्याची बायको म्हणते, काय झालं सांगा. बाळू म्हणतो, तुला काल संध्याकाळी आठवते का मी थोडा उशिरा गेलो होतो? त्याची बायको म्हणते, तुम्ही असं का बोलताय, कालच संध्याकाळी उशिरा गेलतायत ना, पक्का आठवतंय मला. बाळू म्हणतो, हां हां ऐक, मी काल घराच्या बाहेर पडलो, कंपनीत जाण्यासाठी मी ते शॉर्टकट रस्त्याने निघलो आणि निघता निघता पाठीमागे एक कुत्रं होतं, ते जरा वेगळंच होतं, थोडं थोडं अंगावर पांढरे पांढरे चट्टे आणि पूर्ण काळं शार. त्याचे दात साध्या कुत्र्यापेक्षा मोठाले होते, पायही साध्या कुत्र्यापेक्षा मोठाले होते. त्याची शेपटी ती पूर्ण खाली मुरगाळून पडलेली होती. त्याचे कानं असे वाटत होते कुणीतरी असे हातानं धरून वर उभे केलेले आहेत. त्याचे डोळे एकदम हिरवागार कलर. आणि ते कुत्रं माझ्याकडे बघून असं वाटू लागलं की त्याला त्रास होतोय, ते रडतंय, मला मदत मागतंय. आणि मी जसं जसं समोर जात गेलो ते तसं तसं माझ्यासोबत आलं. मला तर पहिले वाटलं की ते साधं कुत्रं आहे, पण जेव्हा मी कंपनीमध्ये गेलो आणि कंपनीच्या बाहेर माझ्या मित्रासोबत बाहेर आलो तेव्हा मला पुन्हा ते दिसलं. माझ्या मित्रांना म्हणलं की अरे ते कुत्रा आहे तिथं. माझे मित्र हसायला लागले. मला वाटलं की ते माझी खिल्ली उडवत आहेत. मी धावलो त्यांच्यावर ग. आणि जेव्हा माझे मित्र खात्री करण्यासाठी त्या खांब्यापाशी गेले, त्या कुत्र्याच्या आरपार माझे मित्र जाऊ लागले. हे बघून मला कसं तरी वाटलं आणि ते दृश्य माझ्या डोक्यामधून जात नाहीये. काय करू मी, काय करू मी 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 पागल झालो का? बाळूची बायको म्हणते, हो नाही नाही नाही, तुम्ही पागल नाही झालात, काही झालं असेल, आपण दवाखान्यामध्ये जाऊ आणि थोडासा विलाज करू. दोन शिफ्ट झाल्या ना, तुम्ही दिवसात शिफ्ट केल्या, दिवसाच कामावर गेलात आणि अचानक काल संध्याकाळी गेला होतात, त्यामुळं थोडंसं झोप न झाल्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल. घाबरू नका, आपण दवाखान्यामध्ये जाऊयात. बाळू आणि बाळूची बायको दोघंही जण हातात पिशवी घेऊन थोडेसे पैसे खिशामध्ये टाकून दवाखान्यामध्ये जातात. डॉक्टरला हा सगळा प्रकार सांगतो. डॉक्टर बाळूला सलाईन लावतो, काही गोळ्या देतो, इंजेक्शन देतो आणि घरी पाठवतो.
बाळू निर्णय घेतो की दोन चार दिवस तो कामावर जाणार नाही. तो झोपलेला असतो. रात्र होते आणि दिवसभर घरामध्ये झोपून बाळू फार कंटाळला होता. त्याला वाटतं की आता थोडंसं छतावर जावं आणि थंडगार वाऱ्याच्या सानिध्यामध्ये थोडंसं रिलॅक्स व्हावं. बाळू आणि त्याची बायको स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर, जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ते दोघंही जण छतावर जातात. त्यांच्या पाठीमागं त्यांची मुलगीही येते, जिचं नाव संजना असं असतं, जिचं वय सोळा वर्ष असतं. चांगली हुशार असते मुलगी. तिलाही माहीत असतं की आपल्या बापाला काय प्रॉब्लेम आहे आणि संजनाला असं वाटत होतं की आपले बाबा थोडे डोक्यानं बिमार पडलेले आहेत. त्यामुळे संजना आणि संजनाची आई बाळूला जास्त त्रास देत नव्हते, जास्त बोलत नव्हते. जसं बाळू बोलेल तसं ते वागायचे, कारण की तो एकमेव माणूस होता त्यांच्या परिवारामधला करता धरता. तर ते तिघही जणं छतावर जाऊन बसले होते. बसता बसता गप्पे मारू लागले, हसू लागले, खेळू लागले, जुन्या आठवणी काढू लागले. तेवढ्यात बाळूच्या कानावर आवाज येतो कुत्रं रडण्याचा, फक्त बाळूच्याच कानावर. बाळू त्याच्या बायकोला म्हणतो, का ग, का कुत्रे रडत आहेत? बाळू असा म्हणल्याच्या नंतर त्याची बायको जशी हसत होती ना, तिचं हसणं थांबलं. त्याची बायको बाळूला म्हणते, अहो नाही रडत, कोणतंच कुत्रं रडत नाही, तुम्हाला कसं ऐकू येते? बाळूची मुलगी ती सुद्धा म्हणते, नाही बाबा, कोणतंही कुत्रं रडत नाही. पण आत्ता पण बाळूच्या कानावर कुत्रं रडण्याचा आवाज येत होता. बाळू उठतो आणि शेताच्या टोकावर जाऊन बघतो. काठ असतो ना तसा काठावर खाली रस्त्याकडे बघतो. त्या लाईटाच्या उजेडाच्या थेट खाली तेच कुत्रं बसलेलं असतं, जे कुत्रं बाळूला या अगोदर दिसलेलं असतं आणि त्याच कुत्र्यामुळं बाळूला ताप आलेला असतो. यावेळेस ते कुत्रं बाळूकडं बघून जोर जोरात रडायला लागतं आणि आता त्या कुत्र्याचं स्वरूप खूपच डेंजरस होतं. कुत्र्याच्या अंगावरची सगळी सालपाटं निघलेली होती. त्याचे डोळे हिरवेगार चमकत होते. त्याच्या तोंडातून लाळ पडत होती. त्याचे पाय असे वाटत होते जसे माणसाचे हात आहेत, चारही पाय. त्याची शेपटी पूर्ण पिंगाळलेली होती आणि ते कुत्रं जोर जोरात बाळूकडं बघून ओरडायला लागलं होतं, किंकळायला लागलं होतं. आणि अचानक बाळूवर तो सुटला, भुकायला लागला. बाळू दचकला आणि मागे सरकला. घामाझोकीळ झाला. बाळूच्या काळजाचे ठोके बाहेर ऐकू येत होते त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलीला. बाळू रडायला लागला.
जोर जोरात आवाज करायला लागला. त्याचं अंग पूर्णपणे घामाने ओलचिंब झालं होतं. आणि अचानक बाळू आपल्या काळजावर हात ठेवून श्वास घ्यायला त्रास होते तसा वागत होता आणि बघता बघता तो एकदम शांत झाला. तो बेशुद्ध पडला. बाळूची बायको जोरात ओरडते, शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलवते. शेजारी पाजारी येतात आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. हॉस्पिटलमध्ये माहीत होतं की बाळूला अटॅक आलेला आहे आणि त्याला ऑपरेशन करावं लागेल. बाळूचं ऑपरेशन वगैरे झाल्याच्या नंतर बाळूची बायको आणि बाळूची मुलगी निर्णय करतात की आता आम्ही एम I D सीमध्ये राहणार नाही, आम्ही थेट गावाकडे जाणार, छोटा मोठा व्यवसाय करणार, रोजमजुरी करणार, पण गावाकडेच राहणार. त्या दिवसपासून त्यांचा पूर्ण परिवार गावाकडे गेला. त्यांची सुख समृद्धी, पुण्याच्या एम I D सीमध्ये घेतलेली जागा, घर ते त्यांना विकावं लागलं. बाळू एम I D सीमध्ये जायचं म्हणला की बिमार पडायचा, तिथं राहायचं म्हणला की बिमार पडायचा. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना मोठा झटका देऊ नका, त्यांना असं काही करू नका की त्यांच्या इच्छेच्या विरोधात असेल. आणि बाळूला अजिबात पसंत नव्हतं पुण्यामध्ये जाणं आणि त्या एम I D सीमध्ये काम करणं. त्यांनी त्याचं स्वतःचं घरसुद्धा विकलं. ही पूर्ण घटना या परिवारासोबत झालेली आहे. मला माहिती आहे या घटनेमध्ये सत्य किती आहे ना खोटं किती आहे, पण घटना ज्याप्रमाणे पाठवण्यात आलेली आहे मला असं वाटतं की साठ टक्के रिॲलिटी असेल. पण ठीक आहे, ज्या परिवारासोबत झालं आहे तसं कोण्याही परिवारासोबत होऊ नये. आणि सगळ्यात मेन गोष्ट, ज्याच्यासोबत घडतंय ना त्यालाच समजते. दुसरे लोक मजाक करण्याशिवाय दुसरं काहीही करू शकत नाही. ठीक आहे, आपल्या चॅनलवर ही स्टोरी पाठवण्यात आलेली होती. एक मनोरंजन म्हणून आपण या स्टोरीकडे बघूयात. आणि कदाचित जर असं काही अनुभव येत असेल तर स्वतःला थोडंसं सावकाश करा, कारण या जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही जी होऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी होऊ शकतात.